हॅलो, मी प्रियंका, तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलो की मी गेले होते तुंगला आणि जाताना लास्ट 6:30 वाजले असतील माघारी यायला. तर मी गेले होते यु स्टारला. तर तिथं गेले, मला बघायचं होतं, मी पहिल्यांदाच गेले होते. तर हे चांगलेच झालेलं आहे नवीन नवीन. तर मला बघायचे होते कपडे कसे मिळतात वगैरे. तर होती क्वालिटी बऱ्यापैकी होती छान आणि नवीन काहीतरी येईल असं. तर हा मला ड्रेस खूप आवडलेला होता, पण हिची प्राईस 999 अशी होती आणि खाली प्लाझो, पण तो माझ्या लेंथचा नव्हता, म्हणजे ते खूप हायटेड मुलींचा होता. आणि 299मध्ये असे माझे टॉप्स होते. मला कलरफुल पाहिजे होते, अजून डार्क कलर, कारण मला डार्क कलरच आवडतात. आणि थोडेसे मी कलर बघितले आणि मला हे तर नाही आवडलं. तर माझे जे माझ्या भाषेतले, म्हणजे माझ्या टोनमधले तुम्हाला ब्लॉग आवडतात का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्ह्यू तर भरपूर जातात, पण कमेंट्स खूपच कमी येत आहेत, मोटिवेशन मिळत नाही आहे. त्यामुळं रेग्युलर ब्लॉग टाकायचं थोडंसं म्हणजे इंटरेस्ट येत नाही, इंटरेस्ट घेत नाही आहे मी. त्यानंतर घरी वगैरे गेले, स्वयंपाक वगैरे केला आणि खाऊन झोपले. तर हा असा पूर्ण हेरिटेक दिवस गेला होता शनिवारचा. आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि रविवारी माझ्या ऑफलाईन क्लासला सुट्टी असते आणि ऑनलाईन क्लासची माझा होता गुंडांचा. तर ते त्यांचा एक्झाम डे होता, त्या दिवशी मला त्यांचा विनर डिक्लेअर करायचं होतं. तर मी वरच्या सेक्शनमध्ये पण जाऊन आले होते, मला आवडलं नाही आहे. सो हा दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. सकाळ सकाळी मस्त हेअर वॉश वगैरे केलं होता. मावश्या वगैरे येऊन त्यांनी त्यांची कामं वगैरे आवरलेली आणि त्यानंतर गेले मम्मीकडे. ती मुलीला आणि मुलाला सोडायचं होतं. तर हा मोठा मुलगा माझा आहे आणि जे छोटा आहे तो माझ्या बहिणीचा आहे. तर त्याच्यासंग खूप अशा डान्स मस्ती बिस्ती केला आम्ही आणि मुलगी शूट करते. तर असा सकाळी 8:30ला मी गेले होते. त्यानंतर माझी एक दोन कामं होती. मला ब्रायडलचा एक ब्लाऊज करायचं होतं म्हणून साहित्य घ्यायचं होतं, खूप साऱ्या रिंगा वगैरे घ्यायच्या होत्या. दुसऱ्या दिवशी नवीन ॲडमिशन झाले होते, त्या स्टुडंटचं साहित्य वगैरे घ्यायचं होतं. तर ते तिथून मी घेतलं आणि बरोबर 12 वाजता माझा क्लास होता. गावात गणपतपेठहून साहित्य घेतलं आणि गेले क्लासवरती. क्लासमधली कामं वगैरे, झाडू पोछा वगैरे आवरला, दिवाबत्ती वगैरे झाली आणि त्यानंतर हा आपला ऑनलाईन क्लासचा लास्ट डे होता. म्हणजे थोड्या काय गोष्टी सांगायच्या होत्या, सगळा क्लास झालेला पण त्या गोष्टी थोड्याशा समजवून सांगितल्या आणि फायनली तो क्लास पूर्ण फिनिश केला. 10 दिवसाचा कोर्स होता आणि आता नवीनच बॅच आपली 10 डिसेंबरपासून सुरू होते आणि जर सॉरी 15 डिसेंबरपासून सुरू होते नवीन बॅच आणि त्याच्यामध्ये नवनवीन डिझाईन आहेत. कोण एक्सायटेड असेल तर DM किंवा मेसेज करू शकता. बाय.